लक्ष्मीच्यापावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण एक जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत. तर आता कला अद्वैतची ॲनिव्हर्सरी जवळ आलेली असते आणि सर्व चांदेकरांनी मिळून त्यांची ॲनिव्हर्सरी खूप धूमधडाक्यात साजरी केलेली असते. आणि आता ॲनिव्हर्सरीला कलाने अद्वैतला खूप मोठं सरप्राईज दिलेलं असतं, परंतु आता आनंदामागे एक खूप मोठं दुःख आलेलं असतं. अद्वैतने कलाकडून डिवोर्स घेतलेला असतो. तर आता कलाअद्वैत यांची ॲनिव्हर्सरी कशी साजरी करणार व ते दोघेजण डिवोर्स घेणार का, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इकडे मालिकेमध्ये चांदेकरांसाठी खूप असा आनंदाचा क्षण असतो. तो क्षण म्हणजे कला अद्वैतची ॲनिव्हर्सरी असते आणि आता कलाअद्वैत ॲनिव्हर्सरीचा केक कापत असतात. केक कापत असताना तो चाकू अद्वैतच्या बोटाला लागतो. तेव्हा कला लगेचच गडबडते आणि म्हणते, अद्वैत तू ठीक आहेस ना, तुला काही झालं तरी नाही ना? तेव्हा अद्वैत म्हणतो, हो कला, मी ठीक आहे, तू जास्त काळजी करू नकोस. कलाने अद्वैतचा हात धरलेला असतो. तेव्हा अद्वैत म्हणतो, मला तुझ्याकडे बघून असं वाटतंय की तू आता माझा हात आयुष्यभर सोडणार नाही. तेव्हा कला म्हणते, हो अद्वैत, मी तुझा हात आयुष्यभर काय मरेपर्यंत सोडणार नाही. कला अद्वैतचं प्रेम पाहून सर्व चांदेकरांना खूप छान वाटत असतं. तेव्हा सोहम म्हणतो, कला वहिनी, तू अद्वैत दादासाठी किती छान लाईन म्हटलीस, यालाच खरं प्रेम म्हणतात. तुमच्या जोडीला कोणाचीही नजर लागायला नको. त्यानंतर कला औषध गोळ्यांचा बॉक्स लगेचच घेते आणि त्या कापसाने अद्वैतच्या बोटाचं रक्त पुसून काढते. इतक्यातच तिथे काजू येते. काजू अद्वैतला पाहून म्हणते की हे तुम्हाला काय लागलं आहे? तेव्हा अद्वैत म्हणतो, हे काही नाही, मला फक्त थोड थोडंसं लागलं आहे. तेव्हा कला विचारते, अगं काजू, तू इथे कशी काय? तेव्हा काजू म्हणते, कलाताई, आज तुमच्या दोघांची ॲनिव्हर्सरी आहे ना, म्हणूनच मी तुम्हाला विश करण्यासाठी इथे आलेली आहे. तेव्हा प्रदीप म्हणतो, कला, मी तुझ्या आईवडिलांना सुद्धा बोलवलं होतं, परंतु ते येऊ शकले नाहीत. आणि मग त्यांनी इथे काजूला पाठवलं. तर तिथे कला अद्वैतच्या बोटाला पट्टी लावत असते. अद्वैतच्या बोटातून खूप रक्त वाहत असतं. तर तिथे अद्वैत म्हणत असतो की कलाने माझ्यासाठी खूप काही केलेलं आहे, माझ्यासाठी इतकं मोठं सरप्राईज प्लॅनिंग केलं, म्हणूनच मी सुद्धा कलासाठी एक मोठं सरप्राईज प्लॅनिंग केलं आहे. तेव्हा सोहम म्हणतो, अद्वैत दादा, आम्हाला सांग ना, ते कोणतं सरप्राईज आहे? तेव्हा अद्वैत म्हणतो, ते सरप्राईज फक्त कलासाठीच आहे आणि ते मी तुम्हाला नंतर सांगेन. सरप्राईज मी प्लॅन केला आहे. आणि आता कला, तू मला वचन दे की मी तुला सरप्राईज दाखवेपर्यंत तू मला एकही प्रश्न विचारायचा नाहीये. तिथे कला खूप विचार करत असते. तेव्हा प्रदीप म्हणतो, कला, तू इतका विचार का करत आहेस? अद्वैतला वचन देऊन टाक, त्यामध्ये एवढं मोठं काय आहे? तेव्हा कला म्हणते, बर ठीक आहे, मी अद्वैतला एकही प्रश्न विचारणार नाही, हे माझं वचन आहे. तर आता अद्वैत आणि कला ते सरप्राईज पाहण्यासाठी चाललेले असतात. तेव्हा कला म्हणते, अद्वैत मी तुला विचारू शकते का की आपण कुठे चाललो आहोत? तेव्हा अद्वैत म्हणतो, कला तू मला वचन दिलेलं आहे, तू मला काहीही प्रश्न विचारायचे नाहीयेत, परंतु जर तुला तुझं वचन तोडायचं असेल तर तू मला प्रश्न विचारू शकतेस. तेव्हा कला म्हणते, नाही अद्वैत ठीक आहे, चला आता आपण जाऊयात. तर आता ते दोघंजण जाताना कला विचार करत असते की अद्वैत मला असं कोणतं गिफ्ट देणार आहे, अद्वैतच्या डोक्यामध्ये नेमकं काय चाललेलं आहे. त्यानंतर अद्वैत खिशातून एक पट्टी काढतो. तेव्हा कला म्हणते, अरे अद्वैत हे काय आहे? तेव्हा अद्वैत म्हणतो, माझं सरप्राईज हे सरप्राईज राहावं असं मला वाटत आहे, ही पट्टी मी तुझ्या डोळ्यांवरती बांधणार आहे. तर आता तिथे अद्वैत कलाला कोणतं गिफ्ट देणार आहे म्हणूनच ही पट्टी मी तुझ्या डोळ्यांना डोळ्यांवरती बांधणार आहे आणि कोणतं सरप्राईज देणार आहे याचा कला खूप विचार करत असते. इकडे राहुल आणि नैना यांच्या जीवनात खूप मोठा घोटाळा झालेला असतो आणि आता त्या दोघांच्या भांडणामुळे त्या दोघांनी डिवोर्स घेतलेला असतो. राहुलला फक्त नैनापासून दूर होण्यासाठी चान्स हवा असतो आणि आता राहुलने तो चान्स शोधून नैनाकडून डिवोर्स घेतलेला असतो. आणि आता नैना चांदेकरांचं घर सोडून जाणार असते आणि ती खूप चिडचिड करत असते. तिला चांदेकरांचं एवढं मोठं घर सोडून जाऊ वाटत नसतं. ती म्हणत असते, हे पण माझंच घर आहे ना, इथेल आयुष्य किती मजेदार आणि आराममध्ये जाणार आहे, इथे एकही काम करावं लागत नाही, मला मागेल ते वस्तू लगेचच भेटते आणि आता मला हे सर्व काही सोडून जावं लागत आहे आणि आता मला आईने तिकडे बोलवून घेतलेलं आहे, इथे खूप सारे नोकर आहेत, त्यामुळे मला काहीही करावं लागत नाही आणि आता तिकडे गेल्यावरती मला खूप काही कामं असतात. नाही नाही ना, तू तिकडे जायचं नाहीये असं म्हणत इतक्यातच तिला नैनाला संगीताचा फोन येतो. तेव्हा नैना म्हणते, मॉम. आता ही मॉम पण ना. तेवढ्यात संगीता म्हणते, नैना तुझी पॅकिंग झाली का? तू कधी येणार आहेस? राहुलने आता तुला डिवोर्स दिलेला आहे, मी तुला घेऊन जाण्यासाठी मी स्वतःहून येणार आहे. तेव्हा नैना म्हणते, कधीच नाही असं म्हणून ती रागाने फोन ठेवून देते. तर तिथे नैना स्वतःशीच म्हणत असते की आता मी हे स्वर्गासारखं घर सोडून तिकडे नरकामध्ये जाऊ का? किती मुश्किलीने मी राहुलसोबत लग्न करून इथे आले आहे, परंतु आता मला आणखीन तिकडे जावं लागतं आहे. मला आता काही ना काही असं करावं लागेल की हे सर्वजण त्यांचा निर्णय बदलण्यासाठी मजबूर होतील, परंतु काय करावं हे मला सुचतच नाहीये. परंतु मला जे काही करायचं आहे काही तासांच्या आतच करायला हवं, नाहीतर या घराचे दरवाजे माझ्यासाठी कायमचेच बंद राहतील. तर आता कला आणि अद्वैत त्यांच्या ठिकाणी पोहोचलेले असतात.
अद्वैत हा कलाला कारमधून बाहेर येण्यासाठी सांगतो. कलाच्या डोळ्याला पट्टी बांधलेली असते आणि त्यामुळे अद्वैत कलाच्या हाताला धरून कलाला घेऊन जात असतो. तर अद्वैत कलाला तिच्या डोळ्यावरील पट्टी काढण्यासाठी सांगत असतो. कला डोळे उघडून पाहते तर काय, तिच्या डोळ्यांसमोर कोर्ट असतो. तो कोर्ट पाहून कला अद्वैतकडे पाहतच राहते. तेव्हा कला अद्वैतला विचारते, अरे अद्वैत, आपण इथे कशासाठी आलोत? तेव्हा अद्वैत म्हणतो, तू आता मला काहीही विचारू नकोस. कला खूप घाबरलेली असते. कला म्हणते, अरे अद्वैत, तू प्लीज मला सांग ना, हे कसलं सरप्राईज आहे? त्यानंतर अद्वैत कलाला घेऊन कोर्टमध्ये जातो आणि त्या वकिलांकडे म्हणतो की हिचं नाव कला आहे आणि ती माझी बायको आहे आणि कला हे आपले वकील आहेत. तेव्हा अद्वैत त्या वकिलांना म्हणतो, आपले पेपर्स तयार आहेत ना? तेव्हा तो वकील म्हणतो, हो, आपले पेपर मी सगळे नीट तयार केलेले आहेत, तुमचा डिवोर्स नक्की होईल, तुम्ही बसून घ्या ना. तेव्हा अद्वैत त्या डिवोर्सच्या पेपरवरती डिवोर्सच्या पेपरवरती साईन्स करतो. परंतु तिथे कला खूप रडत असते. तेव्हा अद्वैत म्हणतो, कला तुला काय झालं आहे, तू का रडत आहेस? अद्वैत वकील साहेबांना म्हणतो की साहेब, तुम्ही जरा बाहेर जा, मला कलाशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, तिला समजवून सांगायचं आहे. तेव्हा ते वकील बाहेर निघून जातात. अद्वैत कलाला म्हणत असतो की कला, मी तुझी इच्छा पूर्ण करत आहे, तुला सुद्धा माझ्यापासून वेगळं व्हायचं होतं ना, आपलं लग्न जबरदस्तीनं झालेलं आहे आणि तू आता हे नाटक बंद कर आणि पेपरवरती साईन्स कर. कला रागाने तो पेन घेते आणि खाली टाकून देते आणि कला म्हणते की अरे अद्वैत, मला डिवोर्स नाही पाहिजे, मला तुझी साथ पाहिजे, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे आणि अद्वैत तू आता असं का करत आहे? तेव्हा अद्वैत म्हणतो, तुझं नाटक बाद झालं, तू आता तुझे डोळे पुस आणि या पेपरवरती साईन कर. तर आता कला त्या डिवोर्स पेपरवरती साईन्स करणार का आणि त्याने डिवोर्स घेतल्यावरती आणि ते परत आणखीन एकत्र येणार का, हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत.